संजू भाऊ, माजी अ, पंचायत समिती सदस्य आपण आहात. या कन्होलीबारा ग्रामपंचायतीमध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार होत आहे त्याच्या विरोधामध्ये गावकरी जे आवाज उचलत आहेत त्यांना कुठेही न्याय मिळताना दिसत नाही. काय भूमिका तुमची असणार आहे, काय सांगा?
अं, गेल्या दीड वर्षापासून जे आता विद्यमान सरपंच आहेत ते पदावर आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य जे नवीन निर्वाचित दीड वर्षापासून या ग्रामपंचायतच्या सभागृहामध्ये आलेले आहेत, तर त्यांच्यात एक प्रकारचा असंतोष होता की त्यांना कोणत्याही प्रकारच्या निर्णयामध्ये सहभागी केल्या जात नव्हतं. गावात सुरू असलेल्या विकास कामाच्या बाबतीत सुद्धा त्यांना माहिती देण्यात येत नव्हती. तर त्यांच्यात एक प्रकारची खदखद होती आणि पंधरा ग्रामपंचायत सदस्यापैकी चौदा सदस्य हे नाराज असल्याचे दिसले. कोणत्याही पक्षा पक्षाचा भेदभाव न करता भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काही आमच्या इथं पाच अपक्ष उपसरपंच जे आहेत त्यांच्या गटाचे सुद्धा सदस्य एकत्र येऊन काल जिल्हा परिषद येथे कुंदाताई राऊत माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वात सीओ साहेबांना ग्रामपंचायतमध्ये झालेल्या तक्रारीची दखल घेण्यासाठी, तक्रार आपली मांडण्यासाठी त्या ठिकाणी गेले. ग्रामपंचायतमध्ये कॅशबुक जे असते त्या कॅशबुक मधील नोंदी जेव्हा ग्रामपंचायत सदस्यांनी उपसरपंचांनी पाहिल्या तर त्या नोंदीमध्ये त्यांना असं काही दिसण्या म्हणजे दिसलं की त्या नोंदी म्हणजे काम झालेलं नाही आणि बेकायदेशीर नोंदी आल्या कशा. मागच्या मिटिंगचा इतिवृत्त जेव्हा पुढच्या मिटिंगमध्ये वाचण्यात येत होतं त्या विषय ते विषय त्या ठिकाणी येत नव्हते, मात्र ते विषय यांना कॅशबुक मध्ये दिसले आणि दिसल्यानंतर ते झालेले गैरव्यवहार आहे असं यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी विचारणा केली सन्मान्य सरपंच आणि सचिव साहेब, पण यांनी कोणत्याही प्रकारचं त्याचं त्यांचं उत्तर देण्यात देण्यात आलेलं नाही. आणि मग जेव्हा यांचं समाधान झालं नाही तेव्हा तेव्हा यांनी संबंधित विषय जे झाले किंवा संबंधित जे व्यवहार झाले ते आम्हाला मान्य नाही, हा कुठेतरी गैरव्यवहार झालेला आहे म्हणून यांनी एक ठराव घेतला. सभेला उपस्थित माझ्या माहितीप्रमाणे आठ लोक होते आणि त्या आठ लोकांपैकी सात लोकांनी ठराव घेतला आणि ठरावाच्या बाजूने मतदान केलं की हा झालेला गैरव्यवहार आहे, याची चौकशी झाली पाहिजे. मात्र सरपंच मॅडम यांनी एकट्यांनी त्या ठरावाच्या विरोधात मतदान केलं. हाच हाच जो ठराव होता किंवा हाच विषय होता येणाऱ्या तहकूब ग्रामसभेमध्ये आणि हा विषय ठेवला ठेवला आणि गावकऱ्यासमोर हा विषय ठेवल्यानंतर याच्यावर सुद्धा त्या ग्रामसभेमध्ये चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर तिथे ग्रामसभेमध्ये सन्माननीय सरपंच मॅडम यांनी उत्तर दिलं नाही. नियमानुसार त्यांना उत्तर देणं हे अपेक्षित आहे, बंधनकारक आहे, कारण त्या ग्रामसभेच्या पदसिद्ध सभा पदसिद्ध अध्यक्ष आहात आणि त्यांनी तोंडी उत्तर दिलं पाहिजे असा नियम आहे. पण सन्माननीय सरपंच मॅडम आणि सचिव साहेब यांनी कोणत्याही प्रकारचं त्यांना उत्तर दिलं नाही, गावकऱ्यांचं समाधान झालं नाही आणि ज्या नोंदी आढळून आल्या त्या सुद्धा गावकऱ्या गावकऱ्यांच्या लक्षात आल्या की याच्यात कुठेतरी भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून हा ग्रामसभेचा सुद्धा ठराव आहे. या बाबतीत ग्रामसभेचा ठराव असणं ही सामान्य गोष्ट नाही. म्हणजे अख्खं गाव, ग्रामसभेचा ठराव म्हणजे अख्खं गाव तुम्ही केलेला भ्रष्टाचार हा खरंच भ्रष्टाचार आहे, त्या बाजूने गाव असल्याचं दिसून येते. मागच्या काही दिवसामध्ये मार्च महिन्यामध्ये नळ योजनेची लाईट नळ योजनेची वीज कपात झाली होती. सामान्य फंडामध्ये पैसे नसल्यामुळे पाच दिवस गावाला पाण्यापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. माझं हेच म्हणणं आहे की सामान्य फंडामध्ये तुम्ही पैसे नाही म्हणून वीज मंडळाचे पैसे भरले नाही, मात्र सामान्य फंडामध्ये भ्रष्टाचार करून जवळपास ग्रामपंचायत सदस्य यांनी केलेल्या चौकशी अंती जवळपास दोन लाखाच्या वर त्यामध्ये घोटाळा दिसल्याचं आढळून येत आहे. हुकुमशाहीप्रमाणे सदस्यांना विश्वासात न घेता कारभार करणं आणि ग्रामा गावामध्ये सुरू असलेले बांधकामं याची सुद्धा माहिती त्या सदस्यांना नसणं ही फार लज्जास्पद गोष्ट आहे. ग्रामपंचायतमध्ये निवडणुका लढताना अमाप पैसा खर्च करणं आणि तो पैसा खर्च झाल्यानंतर पैसा काढायचा कसा यासाठी अशा प्रकारचं आडवं तिडवं काम करून गावाच्या पैशाचा निधीचा गैरवापर करणं हे काही योग्य नाही. म्हणून काही ग्रामपंचायत सदस्य यांनी माझी भेट घेतली, मला विषय समजून सांगितला. आम्ही जेव्हा त्यांचे डॉक्युमेंट वगैरे चेक केले आणि त्यानंतर त्यांना <clears throat> माझ्या माझ्या माहितीप्रमाणे मी त्यांना मार्गदर्शन केलं. त्यांनी कुंदाताई राऊत यांच्याशी संपर्क साधून जिल्हा परिषदचे सीओ महामुनी साहेब यांच्याकडे त्यांचं निवेदन दिलं. काल परत आम्ही हिंगणा पंचायत समितीचे बीडीओ साहेब यांच्याकडे मी स्वतः यांना घेऊन त्यांना सुद्धा एक निवेदन केलं आणि सदर प्रकरणाची आपण चौकशी करावी, निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी केली आहे. जर चौकशी झाली नाही, योग्य चौकशी झाली नाही तर आम्ही सगळे आंदोलन करू आणि प्रकरण या प्रकरणात साक्षमोक्ष लागला पाहिजे त्याच्यासाठी मागणी केली.
कन्होलीबारा ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याची तक्रारी वारंवार तुम्ही करण्यात येत आहे तुमच्या ग्रामवासियाच्या वतीने आणि काल जिल्हा परिषदेमध्ये एक डेप्युटेशन तुमच्या वतीने करण्यात आलं. काय नेमका प्रकार आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी रविचंद्र गवाळे, भूमिजल शक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटनेचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष असून मीडिया पत्रकार या लोकांना थोडा जुडून आहो. आज आमच्या कन्होलीबारा गावामध्ये या दोन तीन लेझिम पासून एवढा भ्रष्टाचार चालू झालेला आहे का हदसे जादा. या पाण्याच्या टाकीपासून, संडासपासून, नालीपासून, घरकुलपासून खूप भ्रष्टाचार झाला. याच्यामध्ये अतिक्रमचा सुद्धा खूप भ्रष्टाचार आहे. अतिक्रमचा असा भ्रष्टाचार झाला आहे का पब्लिकले आपण जर म्हणायला गेलं ते सांगतात तुमच्या सरपंचाची पायरी पहा, आजीची पहा, माझीची पहा, सरपंच कुठे चालले, तुमचे मेंबर कुठे चालले, तुम्ही आम्हाला का बोलता? अशा याच्यात अतिक्रमचा जास्त रोप चालला आणि अतिक्रममुळे गावामध्ये झगड्याची, भाऊबंदकीच्या याच्यात, रोड याच्यात जास्त हे चाललं. त्याच्यासाठी ग्रामपंचायतनं एवढा जो भ्रष्टाचार केला, आज मी रेवतीची पाण्याची टाकी आहे, त्या पाण्याच्या टाकी पाहून अधुरी टाकी आहे, टाकीचं काम बंद आहे, या टाकीचं कुठं पाणी मुरलं ते सुद्धा कळलं नाही. यासाठी आता शासनानं याच्यात लक्ष द्यायला पाहिजे. आता आम्ही वारंवार हे करून शासनानं जर लक्ष नाही दिलं तर आम्हाला पर्याय कोणता आहे? आम्हाला एकच आंदोलनाचा पर्याय उचला लागन आणि जिल्हाधिकाऱ्याच्या याच्यावर आम्हाला आंदोलन करा लागन. आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आणखी काही बरेचसे संघटना आम्हाला जुळून आहे, आमचे नागरिक आम्हाला जुळून आहे, आमचे गावकरी आम्हाला जुळून आहे. या कन्होलीबाराचा जर भ्रष्टाचार पैशाचा जर या जागेवर राहत नसल, याने चौकशा लावायला पाहिजे. या पाच वर्षाच्या अगोदरच्या कामापासून तर आतावरील याने या कामाच्या चौकशा लावायला पाहिजे. नाही जर लावल्या तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं आंदोलन छेडू. जय जवान जय किसान.
येऊ द्या ना, या जी काकाजी, या इकडं तो ग्रुप बनवा हो, सामने उभे राहा.
या ना, या, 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 या.
सामने.
मी रोशन दामोदर दुधबडे, ग्रामपंचायत सदस्य, कन्होलीबारा. माझ्या वार्डामध्ये म्हणजे आमच्या गावामध्ये असं चालू आहे का आम्हाला कोणत्या गोष्टी सांगण्यात नाही. रोडचे कामं, नालीचे कामं का पाण्याचे कामं येऊ, आम्हाला सांगल्या काहीच नाही जात. पहिलं अर्धे कामं केल्या जाते, त्याच्या बाद आम्हाला लोक विचारते का हे कोणत्या निधीतून आलं, कसं.
ग्रामपंचायत कन्होलीबारामध्ये तुम्ही पण सदस्य आहात, कशा पद्धतीची एकंदरीत कारकीर्द या ग्रामपंचायतीची आहे आणि कशा पद्धतीने हा भ्रष्टाचार होत आहे यावर तुमचं लक्ष नाही का? याचं सदस्य म्हणून काय सांगाल?
अ, माझं नाव जयंत गवाळे, मी ग्रामपंचायत सदस्य कन्होलीबारा. जो दीड वर्षापासून चाललेला कारभार आहे हा हुकुमशाही पद्धतीनं चाललेला आहे, कारण की इथे कोणालाच विश्वासात न घेता म्हणजे कामं अपूर्ण असताना एस्टिमेट बनवून त्याचे बिल पास करणे आणि जे आपण जसं मासिक मीटिंगमध्ये ज्या काही गोष्टी आपण सांगितल्या त्या न करणे आणि जो आतापर्यंतचा जो जलजीवनचा वगैरे हे आहे ते, ते आमची अधुरीच टंकी आहे, जे जेवढे कामी आहे ते पूर्ण अपूर्णच आहे.
या इकडं.
कामं आणण्यापेक्षा इथे दुसऱ्याच गोष्टीत लक्ष आहे. ऑक्सिजन पार्कचा विषय राहिला, ते मेघे साहेबांनी उद्घाटन केलं होतं मागे जेव्हा आले होते. तुम्ही जर आता तिथे स्पॉटवर जर जाल तर तिथं अशी परिस्थिती आहे की एकही झाड जिवंत नाही आहे. मग
माझं नाव निशांत शिवशंकर गोटरे. काल आम्ही सी ओ साहेबांकडे तक्रार देण्याकरिता गेलो होतो. तर असं आहे की आम्ही शिवरायाची न्याय, नीतिमत्ता आणि तत्वनिष्ठा या भरोशावर इलेक्शन लढवलं होतं आणि त्यामध्ये आम्ही लोकांनी विश्वास टाकला आणि त्यामध्ये आम्ही निवडून सुद्धा आलो. आणि आमचं एकच काम होतं की म्हणजे आम्ही सुशिक्षित असल्यामुळे त्या ग्रामपंचायतमध्ये कुठल्याही प्रकारचा पैशाची भ्रष्टाचार किंवा अनागोंदी होऊ नये म्हणून याकरता आपण जे लोकसेवक निवडतो त्यांचं ते काम असते. तर आम्ही आमच्यासोबत जे गेलो होतं शिष्टमंडळ, त्यामध्ये काही म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या पक्षाची विचारधारा मानणारे लोक होते त्याच्यामध्ये, म्हणजे सदस्य. जसे कोणाची विचारधारा काँग्रेसची विचारधारा असेल, कोणी बीजेपीचे मानणारे असेल. आणि आम्ही अपक्ष निवडणूक लढवली होती आणि ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर सर्व आपले म्हणजे अपक्षच असतात, ते गावासाठी काम करणारे, सर्व गावाचे हे जात.
हो. हा.
तर याच्यामध्ये आमचं काम असते की ग्रामसेवकावर त्याच्या कामावर बारकाईने नजर ठेवणं. तर याच्यामध्ये असं झालं की आम्हाला ते त्याच्यामध्ये कारभारामध्ये भ्रष्टाचार दिसला, तर त्याच्यामुळे आम्ही ते तक्रार घेऊन सीओकडे.